नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता एक नवीन अपडेट आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता तुम्ही नारीशक्ती दूत ॲप्लिकेशनवरती भरता येणार नाही. आता नारीशक्ती ॲप्लिकेशनवरती फॉर्म बंद झालेला आहे. तर याचा आता पोर्टल आलेला आहे, वेबसाईट आलेले आहे, तर त्या वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. आपल्याला सविस्तर माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याची माहितीसुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती एक माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे, बघू शकता. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थीचा अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी S T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in हे संकेतस्थळ सुरू करण्यात आलेले आहे. तर लाभार्थी महिला आता नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती अर्ज भरलेला असेल तर त्यांनी पुन्हा पोर्टलवरती अर्ज भरण्याची गरज नाही. ज्या पात्र इच्छुक लाभार्थी अद्याप अर्ज भरलेला नाहीत तर त्या लाभार्थी महिला या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करू शकतात. तर पोर्टल तुम्हाला देण्यात आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता व्हिडिओमध्ये सुद्धा पोर्टल लिंकसुद्धा देण्यात आलेले आहे. तर S T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आता इथं अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला याची लिंक हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा दिलेली आहे. आता तुम्ही नारीशक्ती दूत ॲप्लिकेशनवरती फक्त स्टेटस बघू शकता आणि आता तुम्ही याचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या पोर्टलद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर S T T P S मा Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला तुम्ही आता अर्ज करू शकता. तर आता मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही या पोर्टलवरती अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.